मंडळी, रामायण काळापासून संपत्तीचा वाद कुणालाच चुकलेला नाही. म्हणजे अयोध्येच्या सूर्यवंशी घराण्यापासून ते महाभारतातल्या कुरु साम्राज्यापर्यंत सगळ्यांची सुरुवात ही सत्ता, पैसा याच्यातून उदयास आलेल्या गृहकलहापासूनच झाली. प्रभू श्रीरामांना त्याच्यामुळेच वनवास भोगावा लागला. तर महाभारतात सत्ता आणि संपत्तीसाठी कुरुक्षेत्र रक्ताने लाल झालं. या झाल्या सगळ्या दैवी युगातल्या गोष्टी. यांचं एक ठीक आहे, त्यांच्याकडे भांडणं करायला साम्राज्य तरी होतं. पण मंडळी, कलियुगात अगदी पानाच्या टपरीपासून अंबानीसारख्या उद्योगाच्या घरात सुद्धा पैशासाठी सख्या भावाचा जीव घेतला जातो. एक गुंठा जरी जमीन कमी मिळाली तरी आई वडिलांना घराबाहेर काढलं जातं. आणि अगदी असंच काहीसं तेलंगणात 500 कोटींच्या संपत्तीसाठी घडलंय. वेलजन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे संस्थापक वेलामाती चंद्रशेखर janardhan rao यांची त्यांच्याच नातवाने संपत्तीच्या वादातून हत्या केली. पण मंडळी, हत्या करण्यासारखं राव आणि त्यांच्या नातवामध्ये नेमकं काय घडलं होतं, त्यांची अशी कुठली भांडणं विकोपाला गेली होती, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, हैदराबादमधील वेलामती राव यांनी 1965 मध्ये वेलजन ग्रुपची स्थापना केली होती. पुढे त्यांना व्यवसायात यश आलं आणि पुढे Velgen group ship building, energy आणि इंडस्ट्रियल ऍप्लिकेशनसह अनेक क्षेत्रात पसरलं. वेलामती राव यांनी त्यांच्या सगळ्या व्यवसायातून तब्बल 500 कोटींची संपत्ती उभारली होती. वेलामती रावांना 3 मुली आणि एक मुलगा आहे. अलीकडेच वेलामती राव आंध्र प्रदेशातील एलुरू भाग सोडून सोमाजी गुडाला या त्यांच्या निवासस्थानी स्थायिक झाले होते. शिवाय त्यांनी कंपनीतले त्यांचे हक्क देखील काढून घेतले होते. आपल्या मोठ्या मुलीचा मुलगा श्रीकृष्णाला त्यांनी डायरेक्टर बनवलं होतं आणि दुसऱ्या मुलीचा मुलगा कीर्ती तेजाला 4 कोटींचे शेअर्स देऊ केले होते. मंडळी, कीर्ती तेजा हा अमेरिकेत पदवीचं शिक्षण घेत होता. नुकतंच ते शिक्षण पूर्ण करून तो हैदराबादला परतला होता. संपत्तीच्या वाटणीसाठी त्यांनी वेलामती राव यांच्याकडे तगादा लावला होता. मग त्यांची मागणी पूर्ण करत त्यांनी संपत्तीची वाटणी केली आणि श्रीकृष्णाला डायरेक्टर पद दिलं, तर कीर्तीच्या वाट्याला 4 कोटींचे शेअर्स आले. आणि साहजिकच ही वाटणी काही कीर्तीला पसंत पडली नाही. तो या गोष्टीमुळे आजोबांवर नाराज झाला. आपल्याला फक्त 4 कोटींवरच का भागवलं याचा जाब मागण्यासाठी कीर्ती त्याच्या आई सरोजिनीला घेऊन हैदराबादच्या सोमाजीगुडाला गेला. तेजा आणि त्याची आई हे वेगवेगळे राहतात, पण घटनेच्या आधी तो आपल्या आईला सोबत घेऊन आपल्या आजोबांच्या घरी गेला होता. घरी आल्यानंतर त्याने आपल्या आजोबांकडे श्रीकृष्णाला दिलेलं डायरेक्टर पद स्वतःला देण्याची मागणी केली आणि तिथूनच त्यांचा वाद सुरू झाला. कीर्तीला परत वाटणी करून हवी होती आणि वेलामतीचा या गोष्टीला नकार होता. हे सगळं सुरू असताना त्याची आई सरोजिनी देवी किचनमध्ये कॉफी घ्यायला निघाल्या आणि तेवढ्यातच त्यांना त्यांच्या वडिलांची किंकाळी ऐकू आली आणि त्या पळतच हॉलमध्ये आल्या. हॉलमधलं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
वेलामती राव आणि कीर्तीचा वाद बराच विकोपाला गेला होता आणि त्यातूनच कीर्तीने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. तो वेलामती यांना खाली पाडून त्यांच्या शरीरात एकसारखे चाकू खुपसत होता. तुम्ही माझ्यासोबत लहानपणापासूनच भेदभाव करत आलात असं तो एकसारखं म्हणतही होता. त्याने रागाच्या भरात वेलामतीवर तब्बल 70 वार केले. सरोजिनी देवीने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने त्याच्या आईवरही हल्ला केला आणि तिथून त्याने पळ काढला. कालवा झाल्यानंतर वेलामती आणि सरोजिनीला त्यांच्या नातेवाईकांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेलं, पण झालेल्या भयंकर हल्ल्यात वेलामतीचा जागीच मृत्यू झाला. तर सरोजिनी गंभीररित्या जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुढं आईच्या तक्रारीवरून तेजाला अटक करण्यात आली आणि सध्या त्याची चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कीर्ती सोमाजीगुडाला येताना खिशात चाकू लपवून आला होता, म्हणजेच आजोबांवर हल्ला करायचा कट पूर्वनियोजित असावा. शिवाय कीर्ती तेजाने हल्ल्याआधी ड्रग्ज घेतले असावे अशी पोलिसांना शंका आहे. आपल्या बचावात कीर्ती म्हणतोय की आजोबांचे लहानपणापासूनच त्याच्याशी वर्तन चांगले नव्हते आणि ते नेहमीच आपल्यासोबत भेदभाव करायचे. शिवाय ते परत वाटणी करायलाही नकार देत होते, म्हणूनच मी त्यांची हत्या केली. सध्या पोलीस आरोपीची अजून चौकशी करत आहेत, पण पैशाच्या हव्यासापोटी त्याच्यातला राक्षस जागा झाला हे मात्र नक्की. वेलामतीराव जितके श्रीमंत तितके दानशूरही होते, पण वाटणीमुळे त्यांना आपल्या जीवाला मुकावं लागलं. मंडळी, मागे सुद्धा असंच संपत्तीच्या वादातून एका मुलाने त्याच्या बिझनेसमॅन वडिलांना घरातून हकलून दिलं होतं. त्यामुळे सध्याच्या जगात नात्यापेक्षा पैसा किती श्रेष्ठ झालाय हे तुम्हाला ही घटना ऐकल्यानंतर कळलंच असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.